नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या नॉन क्रिमिनल प्रमाणपत्रावर त्यांच्या विरोधात माहिती अधिकार कार्यकर्ते बाळासाहेब सुभेदार यांनी दोन तीन महिन्यापूर्वी राज्य सरकारकडे म्हणजे मुख्य सचिवांकडे तक्रार केली होती. त्यानंतर त्यांनी आता नंतर पुढं केंद्रीय मनुष्यबळ मंत्रालयाकडे ही तक्रार केली आणि तिक यू पी एस सीलाही तक्रार केली होती. यू पी एस सीनं या तक्रारीची चौकशी करण्याचं ठरवलं असून त्या त्यासाठी त्यांनी एक आदेशही काढला आहे आणि लवकरच यू पी एस सीचा एक अधिकारी या प्रकरणाची चौकशी करेल अशी माहिती मिळते. डॉक्टर सचिन ओंबासे यांनी चार वेळेस यू पी एस सीची परीक्षा दिली होती. चार वेळेपैकी तीन वेळेस त्यांनी खुल्या प्रवर्गातून प परीक्षा दिली आणि चौथ्या वेळी त्यांनी ओबीसी प्रवर्गातून परीक्षा दिली. ओबीसी प्र प्रवर्गातून परीक्षा देताना त्यांना नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्राची आवश्यकता होती आणि त्यांचे वडील प्राध्यापक असल्यामुळं पूर्वीच्या त्यांनी तीन परीक्षा खुल्या प्रवर्गातून दिल्या आणि वडील प्राध्यापक म्हणून सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी ओबीसी प्रवर्गातून परीक्षा दिली आणि दोन हजार चौदाला यू पी एस सीच्या परीक्षेत ते पास झाले आणि त्यांना I S cadre पण मिळालं. आणि नेमकं या संदर्भातच माहिती अधिकार कार्यकर्ते बाळासाहेब सुभेदार यांनी वडील सेवानिवृत्त झाल्यानंतर अगदी दोन वर्षात यांचं उत्पन्न कसं काय कमी झालं आणि यांना नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र कसं मिळालं ही शंका व्यक्त करत अगोदर राज्याच्या मुख्य सचिवांकडं माहिती अधिकारात त्यांची माहिती मागवून घेऊन तक्रार केली आणि त्यानंतर त्यांनी यू पी एस सीकडं तक्रार केलेली आहे. आता या प्रकरणात नेमकं काय होतं का पूजा खेडे खेडेकर हे जे पाच सहा महिन्यापूर्वी राज्यात गाजलेलं यू पी एस सी संदर्भातलंच प्रकरण, त्याप्रमाणे डॉक्टर सचिन ओंबासे यांचंही प्रमाणपत्र असं चुकीचं आहे की काय हे निदर्शनास येतं. याकडं प पूर्ण जिल्ह्याचंच नव्हे तर महाराष्ट्राचं पण लक्ष लागून राहिलेलं आहे. आता यात पुढं काय होतं याकडं आपण आपलं लक्ष राहणार आहे. अगदी मेट्रो सिटी प्रमाणे म्हणजे मुंबई, पुणे, नागपूर यासारखंच धाराशिव शहरात पण हिट अँड रनचा प्रकार घडल्या गेल्या दोन तीन दिवसापूर्वी घडला. तोही भर शहरातील गर्दीच्या ह्याच्यात नव्हे तर थोड जिथं गर्दी थोडी कमी आहे असं औरंगाबाद ते तुळजापूर ह्या राष्ट्रीय महामार्गावर जी पॉलिटेक्निकच्या नजीक पाण्याची टाकी आहे, त्या पाण्याच्या टाकीच्या जवळपास एका अज्ञात वाहनानं दोन बालकांना जोराची धडक देऊन त्यांना चिरडलं आणि हे वाहन पसारलं. अशीच एक अजून एक हृदयद्रावक घटना धाराशिव जिल्ह्यात घडली. तुळजा तुळजापूर तालुक्यातील घुटेवाडी येथील एका महिलेनं आपल्या दोन पोटच्या मुलांना पाण्याच्या बॅरलमध्ये बुडवून त्यांना ठार मारलं आणि नंतर तिनं गळफास घेत आत्महत्या केली. हे तिनं का केलं, कशामुळे तिला तिनं हे टोकाचं पाऊल उचललं हे काही अजून स्पष्ट झालेलं नाही. तुळजापूर तालुक्यात हे असं अगदी शनिवारी रविवारी घडलेली घटना आहे. त्यामुळं जिल्ह्यात या घटनेबद्दलही उलटसुलट चर्चा आहे आणि त्या जोपर्यंत पोलीस या गुन्ह्याचा तपास करून त्या प्रकरणाचं गूढ उलगडत नाही तोपर्यंत त्या चालूच राहतील, हेही खरं. निवडणूक विधानसभेची निवडणूक जिल्ह्यात संपली आहे आणि प्रत्येकी दोन दोन जागा म्हणजे अगदी <clears throat> बरोबरीची लढत महायुती आणि महाविकास आघाडीत झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. त्यामुळं जिल्ह्यात कुठं मोठा उत्साह दिसून येत नाही की कुठं ताणतणाव पण जाणवत नाही आणि हे सुदृढ लोकशाहीचंच लक्षण असावं असं वाटतं. काल जिल्हाभरात सर्व शाळा, महाविद्यालय आणि सामाजिक संस्थांनी संविधान दिन साजरा केला. उस्मानाबाद येथे संविधान जनजागर रॅलीही काढण्यात आली होती आणि ह्या रॅलीत एम डी देशमुख सर आदी मंडळी सहभागी झाली. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.